नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आठ जूनपासून आता घरेलू गॅसच्या किमतीत वाढ झालेली आहे. आता प्रति सिलेंडर किंमत आजचे दर किती आपणास माहीत आहे का? घरेलू गॅस सिलेंडर किंमत आज किती मोजणार तुम्ही हे तुम्हाला माहीत आहे का? तर काही ठिकाणी तर आठ जूनपासून हे बदल झालेले आहे. काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये कदाचित एक जूनपासून या बदलामध्ये सुरुवात झालेली असेल. तर हे तुम्हाला मी इथे लाईव्हच दाखवत आहे की बघा, जवळजवळ आठशे पंचावन्न रुपये एका सिलेंडरची किंमत आज झालेली आहे. म्हणजे आठ जूनपासून हे बदल झालेले आहे. आणि हे बघा, इथे अकरा सहा दोन हजार पंचवीसला हे पैसे इथे भरलेले आहेत आणि अकरा सहा म्हणजे अकरा जूनला हे गॅस सिलेंडर आणलेला आहे आणि त्याची किंमत मोजलेली आहे आठशे पंचावन्न रुपये प्रति सिलेंडर.